नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंढरपूरचं राजकारण इतक्या खालच्या पातळीवर जाईल असं कधीच वाटलं नव्हतं. कारण होतं विठ्ठल कारखाना आणि त्याच्यावर होणारी कारवाई. पंढरपूर तालुका हा ऊस, द्राक्ष आणि डाळिंब उत्पादक म्हणून नावारूपाला आला. त्यामुळं इथं सहकार तत्वावर चालणारे साखर कारखाने उभारले गेले, ज्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचा आर्थिक विकास हा झाला गेला. परंतु मागील काही दिवसामध्ये चुकीचा उद्देश आणि चुकीचे धोरणं राबवल्याने पंढरपूर तालुक्यातील कारखाने हे कर्जबाजारी होऊन बंद पडले. त्यामध्ये विठ्ठल कारखाना देखील बंद पडला. त्यामुळे शेतकऱ्यांची बिले थकली तर कामगारांच्या पगारी अडकल्या, ऊस वाहतूकदारांची देणी वाढली तर कर्जाचा डोंगर झाला. याला जबाबदार कोण होतं? साहजिकच तत्कालीन सत्ताधारी. खरं पाहिलं तर याच कारखान्याच्या जीवावर शेतकऱ्यांचा उद्धार झालाय, तर सत्ताधाऱ्यांनी राजयोग भोगलाय. त्यामुळं या कारखान्याविषयी त्यांना तळमळ असणं गरजेचं होतं. कारखाना बंद पडल्याने हा कारखाना कोण चालू करू शकेल, सभासद त्याच मागे जाणार होते हे निश्चित होतं. त्यानुसार सभासदांनी अभिजित पाटील यांना विजयी केलं आणि कारखान्याच्या चाव्या ह्या त्यांच्या ताब्यात दिल्या. हा होता मागील दीड वर्षाचा काळ. विद्यमान चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी केवळ कारखानाच चालू केला नाही, तर त्यांनी तत्कालीन सत्ताधाऱ्यांची थकलेली जुनी थकीत ऊस बिलं अदा केली, तर कामगारावर उपासमारीची वेळ आली होती त्यांना ऊर्जिता अवस्थेत आणलं. त्यानंतर कारखाना सक्षमरित्या चालवून गाळप देखील मोठ्या प्रमाणात केलं. हा होता यशस्वी चेअरमनचा यशस्वी पाढा. मात्र हे यश काही बगलबच्चांना बघवलंच नाही, त्यांना पचनीच पडलं नाही. त्यांनी हा कारखाना कसा बंद पडेल या धोरणाने तक्रारी करणं सुरू केलं. वरचं सरकार देखील विरोधातलं, लगेच बँकांची गाडी कारवाईसाठी कारखान्याच्या दारात आणि लगेच चेअरमन आणि संचालकांवर कायद्याची कारवाईसाठी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. या हालचाली एवढ्या जलद गतीने सुरू झाल्या की याचाच अर्थ असा होतो की यामागे नक्कीच एक राजकीय ताकद असणार. याच बगलबच्चांनी सोशल मीडियावर देखील धुमाकूळ घातला होता की आता विठ्ठल कारखाना बंद पडणार, चेअरमनला जेलमध्ये जावं लागणार, आता जेलची हवा खा. मित्रांनो, पण ज्या कर्जासाठी कारवाई होणार होती ते कर्ज कुणी घेतलं होतं, त्याला जबाबदार कोण होतं, या प्रश्नाच्या तळात थोडं झाकून बघणं गरजेचं होतं, कारण त्यामध्ये कर्ज घेणाऱ्याचा चेहरा दिसला असता.
मागील काही दिवसामध्ये चेअरमन अभिजित पाटील आणि संचालकांना अटक होणार हे दिसून येत होतं. मात्र जी तालीम विरोधकांनी तयार केली त्याच तालमीत अभिजित पाटील डाव प्रतिडाव शिकले होते. त्यांनी देखील कारवाई होण्यापूर्वीच न्यायालयात जाऊन स्टे ऑर्डर मिळवली. त्यामुळे आता कारखाना बंद पडायचं आणि संचालकांना जेलमध्ये जायचं विरोधकांचं हे स्वप्न आता धुळीस मिळालंय हे नक्की.